आमदार साहेब, कोणाची हवा?
घड्याळाची हवा.
संतोष नाना,
सांगितलं ना मगाशी मी तुम्हाला आता.
काळे शर्टावाले, कोणाची हवा?
आहे सगळे घड्याळे.
काय तालुक्यामध्ये काय परिस्थिती आमदार साहेब?
जुन्नर तालुका हा कायम विकासाच्या मागे उभा राहिलेला आहे. जुन्नर तालुका हा कायम विकासाच्या मागे उभा राहिलेला आहे आणि ज्या पद्धतीने महायुतीच्या सरकारने सन्मान्य एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार यांनी जे तालुक्यामध्ये भरघोस असं विकास कामं केली त्याला निश्चित प्रकारे मतदार प्रतिसाद प्रतिसाद देतील आणि शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या मागे भरघोसपणाने जुन्नर तालुका हा उभा राहील, हा माझा आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांचा विश्वास आहे.
आमदार साहेब, मतदारांना काय आवाहन कराल?
मी मतदारांना नक्कीच आवाहन करेल की तुम्ही जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी बाहेर या. लोकशाहीमध्ये हा अत्यंत महत्त्वाचा अधिकार हा प्रत्येक मतदारांना आहे आणि तो योग्य उमेदवार निवडून देण्याचा अधिकार त्यांचा आहे आणि मतदारांनी कुठल्याही प्रलोभनाला बळी न पडता चांगल्या प्रकारचं मतदान घडून आणावं असं मी जुन्नर तालुक्यातल्या सर्वसामान्य मतदारांना नक्कीच आवाहन करेल.
काही मतदान केंद्रांवरती सकाळपासून काही गैरप्रकार दिसून येत आहेत, पोलिंग एजंटला बाहेर काढलं जात आहे, काय सांगाल?
कोणी काढलं बाहेर?
असं सकाळी अमोल कोल्हे यांनी आरोप केलाय की त्यांच्या पोलिंग एजंटला बाहेर काढलं जात आहे.
आहे.
असं कुठेही काही प्रकार घडलेला नाही. मी सकाळी सात वाजल्यापासून पूर्ण तालुक्याचा रिव्ह्यू काढतोय. जर काही नियमबाह्य असेल ते बाहेर काढले जातात. एखाद्या उमेदवाराला पराभव समोर दिसू लागल्यानंतर ते रडीचा डाव खेळतो आणि त्या पद्धतीने असे खोटे नाटे आरोप करतात.
जुन्नर तालुक्यामध्ये अमोल कोल्हे यांना प्रचंड प्रतिसाद पाहायला
प्रतिसाद कोणाला काय आहे हे मतदान झाल्यानंतर आणि निकाल लागल्यावर कळेल. असं हा प्रतिसाद आहे असं म्हणता येणार नाही.
दोन हजार एकोणीसला तुम्ही
सर्व मतदार हा सुजाण आहे आणि जुन्नर तालुक्याच्या मतदानातून आणि निकालानंतर आपल्या सगळ्यांना ते दिसून येईल.
दोन हजार एकोणीस नंतर तुम्ही आता आता त्यांच्याबरोबर नाही आहेत. दोन हजार एकोणीस तुम्ही त्यांच्याबरोबर होता, परंतु त्यानंतर पुलाखालून बरंचसं पाणी गेले, तुम्ही वेगळे झाले, त्यांनी वेगळी चूल मांडली. आता काय परिस्थिती राहील?
मी आत्ताच सांगितलेलं आहे, दोन हजार एकोणीसला जरी अमोल कोल्हेंच्या मागे आम्ही उभं राहिलो असलो तरी त्यांच्या पंचवार्षिकच्या काळामध्ये त्यांनी जुन्नर तालुक्याकडे सपशेल पाठ फिरवलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा प्रचंड प्रमाणात भ्रमनिरास झालेला आहे आणि म्हणून यंदाच्या वेळेस बिनकामाच्या माणसापेक्षा कामाच्या माणसाला निवडून द्यायचं असं जुन्नरकरांनी हे ठरवलेलं आहे.
आमदार साहेब, आता खासदार डॉक्टर अमोल कोल्हे म्हणाले की शिरूर लोकसभा मतदारसंघात मतदारांना प्रलोभन दाखवण्यात आले आहे.
आणि आमचे जे काही लोक आहेत त्यांना मतदान केंद्रावर प्रवेश दिलेला नाही. म्हणजे पोलिंग.
असं कुठेही नाही, कुठल्याही बाबतीत प्रलोभनं दाखवून कुठल्याही प्रकारचं केलेलं नाही. मी पुन्हा एकदा सांगतो, एखाद्या उमेदवाराला समोर पराभव दिसायला लागल्यानंतर असे ते खोटे नाटे आरोप करतात. जुन्नर तालुक्यामध्ये अशी कुठल्याही प्रकारची संस्कृती नाही. आपला तालुका हा सुसंस्कृत आहे, अध्यात्माचा वसान वारसा घेतलेला आहे, म्हणून विकास कामाच्या मागं हा जुन्नर तालुका नक्कीच उभा राहील.